नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या चॅनलवर प्रत्येक राज्यघटनेतील भागाबद्दल बोलणार आहोत आणि सोबतच त्या भागामधील येणाऱ्या सर्व कलमांचे स्पष्टीकरण एका ओळीत पाहणार आहोत. या सर्व व्हिडिओनंतर आपण घटनादुरुस्ती पाहू. चला तर पाहूया भाग 4A मधील मूलभूत कर्तव्ये, जे आहे कलम 51A मध्ये. कलम 51A प्रत्येक नागरिकाची 11 मूलभूत कर्तव्ये आहेत. संविधानाचा आदर, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज यांचा सन्मान इत्यादी. पहा, आता पाहू भाग 4A मूलभूत कर्तव्ये कलम 51A मध्ये. कलम 51A प्रत्येक नागरिकाची 11 मूलभूत कर्तव्य आहेत, जसे संविधानाचा आदर, राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज याचा सन्मान इत्यादी. आपण या मूलभूत कर्तव्य याचा सुद्धा एक शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर भेटून जाईल. पुढे आहे भाग 5 केंद्र सरकारचा, यामध्ये कलम 52 ते 151. तर पहा, कलम 52 भारताचे राष्ट्रपती हे संघाचे कार्यकारी प्रमुख असतील. कलम 53 संघाचे कार्यकारी अधिकार राष्ट्रपतीमध्ये निहित असतील. कलम 54 राष्ट्रपतींची निवड संसद आणि राज्य विधानसभेच्या निवडून आलेल्या सदस्यांनी होईल. कलम 55 राष्ट्रपती निवडणुकीची पद्धत. कलम 56 राष्ट्रपतींचा कार्यकाळ 5 वर्ष असेल. पुढे कलम 57 पुन्हा निवडून येण्यास पात्रता. कलम 58 राष्ट्रपती पदासाठी पात्रता, भारतीय नागरिक, 35 वर्ष वय, लोकसभा सदस्य होण्यास पात्र. कलम 59 राष्ट्रपती पदाच्या सेवाशर्ती. कलम 60 राष्ट्रपतींची शपथ किंवा प्रतिज्ञा. कलम 61 राष्ट्रपतींच्या महाभियोगाची प्रक्रिया. कलम 62 राष्ट्रपती पदाची रिक्तता भरण्यासाठी निवडणूक करण्याची वेळ. कलम 63 भारताचे उपराष्ट्रपती असतील. कलम 64 उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील. नंतर आहे कलम 65 राष्ट्रपती पदाची रिक्तता किंवा अनुपस्थिती उपराष्ट्रपती कार्य करतील. कलम 66 उपराष्ट्रपतींची निवड संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या सदस्यांद्वारे होईल. कलम 67 उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ 5 वर्ष. नंतर कलम 68 उपराष्ट्रपती पदाची रिक्तता भरणे. कलम 69 उपराष्ट्रपतींची शपथ. कलम 70 राज्यसभेच्या इतर कार्यवाही दरम्यान उपराष्ट्रपती पदाची सेवा. कलम 71 राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतींच्या निवडीशी संबंधित प्रश्न. कलम 72 राष्ट्रपतींचे क्षमादान, दंड कमी करणे, दंड स्थगित करणे किंवा माफ करण्याचे अधिकार. कलम 73 संघाच्या कार्यकारी अधिकारांची व्याप्ती. कलम 74 राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ असेल. कलम 75 मंत्र्यांची नियुक्ती आणि त्यांच्या पदाच्या अटी. कलम 76 भारताचे महान्यायवादी केंद्र सरकारचे सर्वोच्च कायदेशीर अधिकारी. ठीक आहे, पुढचा पुढे कलम 77, भारत सरकारच्या व्यवहाराचे संचालन. कलम 78, पंतप्रधानांची राष्ट्रपतींना माहिती देण्याची कर्तव्य. कलम 79, संसदेची रचना, राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा. कलम 80, राज्यसभेची रचना, 250 सदस्यांपर्यंत 12 राष्ट्रपतीमार्फत. कलम 81, लोकसभेची रचना, 550 सदस्यांपर्यंत प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे निवडलेले. कलम 82, प्रत्येक जनगणनेनंतर लोकसभेसाठी जागांचे पुनर्समायोजन. कलम 83, संसदेच्या सभागृहाचा कार्यकाळ, लोकसभेचा 5 वर्ष, राज्यसभा कायमस्वरूपी. नंतर आहे कलम 84, संसद सदस्यत्वासाठी पात्रता, भारताचा नागरिक असावा, 30 वर्ष पूर्ण असावे किंवा 25 वर्ष पूर्ण असावे. 30 वर्ष राज्यसभेसाठी आणि 25 वर्ष लोकसभेसाठी. नंतर कलम 85, संसदेचे अधिवेशन स्थगन आणि विसर्जन. कलम 86, सभागृहांमध्ये राष्ट्रपतींचे भाषण करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा अधिकार. कलम 87, राष्ट्रपतींचे विशेष अभिभाषण. कलम 88, सभागृहांच्या बाबतीत मंत्र्यांचे अधिकार. नंतर पहा कलम 89, राज्यसभेचे सभापती आणि उपसभापती. कलम 90, उपसभापती पदाची रिक्तता, राजीनामा आणि पदच्युती. कलम 51, सभापती पदाच्या कर्तव्यपालन किंवा त्या पदाची रिक्तता असताना उपसभापतीचे अधिकार. कलम 92, सभापती किंवा उपसभापती अनुपस्थिती असताना राज्यसभा सभेचे अध्यक्षस्थान. कलम 93, लोकसभेचे सभापती आणि उपसभापती. कलम 94, सभापती आणि उपसभापती पदाचे रिक्तता, राजीनामा आणि पदच्युती. कलम 95, सभापती अनुपस्थित असताना उपसभापती किंवा अन्य व्यक्ती कार्य करतील. कलम 96, सभापती किंवा उपसभापती अनुपस्थित असताना लोकसभा सभेचे अध्यक्षस्थान. ठीक आहे, पहा पुढे कलम 97, सभापती आणि उपसभापतीचे वेतन. कलम 98, संसदेचे सचिवालय. कलम 99, सदस्यांची शपथ किंवा प्रतिज्ञा. कलम 100, मतदान, रिक्त पदे आणि गणसंख्या. कलम 101, जागा रिक्त होणे. कलम 102, सदस्यत्वासाठी अपात्रता. कलम 103, अपात्रतेबाबत प्रश्नांवर निर्णय. कलम 104, अपात्र व्यक्ती बसल्यास किंवा मतदान केल्यास दंड. कलम 105, संसदेच्या सभागृहाचे आणि सदस्यांचे अधिकार आणि विशेषाधिकार. नंतर कलम 106, सदस्यांचे वेतन आणि भत्ते. कलम 107, विधेयके सादर करणे आणि मंजूर करण्याबाबतची तरतूद. कलम 108, काही बाबतीत दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक.
कलम 109, धनविधेयकाबाबत विशेष प्रक्रिया, लोकसभेला प्राधान्य. कलम 110, धनविधेयकाची व्याख्या, कर, कर्ज, आकस्मिक निधी इत्यादींशी संबंधित. कलम 111, विधेयकांना संमती देणे, राष्ट्रपती संमती देऊ शकतात, रोखू शकतात किंवा परत पाठवू शकतात. कलम 112, वार्षिक आर्थिक विवरणपत्र म्हणजेच अर्थसंकल्प संसदेसमोर सादर करणे. कलम 113, अर्थसंकल्पाबाबतची संसदेची प्रक्रिया. कलम 114, विनियोग विधेयके, संचित निधीतून पैसे काढण्यासाठी. कलम 115, अनुपूरक, अतिरिक्त किंवा अधिकाधिक अनुदान. कलम 116, लेखानुदान आणि अपवादात्मक अनुदान. कलम 117, वित्त विधेयकाबाबतची विशेष तरतूद. कलम 118, प्रक्रियेचे नियम, प्रत्येक सभागृह स्वतःचे नियम बनवू शकते. कलम 119, संसदेत आर्थिक बाबींच्या संदर्भात प्रक्रियेचे विनियमन. कलम 120, संसदेत वापरली जाणारी भाषा हिंदी किंवा इंग्रजी. कलम 121, न्यायाधीशांच्या आचरणाबाबत संसदेत चर्चा करण्यावर मर्यादा. कलम 122, संसदेची कार्यवाही न्यायालयामध्ये विचारात घेतली जाणार नाही. कलम 123, संसद अधिवेशनात नसताना राष्ट्रपतींना अध्यादेश जारी करण्याचे अधिकार. कलम 124, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना, मुख्य न्यायाधीश आणि 33 इतर न्यायाधीश. कलम 125, न्यायाधीशांचे वेतन आणि भत्ते. नंतर कलम 126, कार्यवाहक मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती. कलम 127, तदर्थ न्यायाधीशांची नियुक्ती. कलम 128, सेवानिवृत्त न्यायाधीशांना बसण्याची उपस्थिती. पहा नंतर कलम 129, सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल. कलम 130, सर्वोच्च न्यायालयाचे स्थान दिल्ली येथे असेल. कलम 131, सर्वोच्च न्यायालयाचे मूळ अधिकार क्षेत्र केंद्र राज्य वाद. कलम 132, घटनात्मक प्रकरणांमध्ये अपील करण्याचे अधिकार क्षेत्र. कलम 133, दिवाणी प्रकरणांमध्ये अपील करण्याचे अधिकार क्षेत्र. कलम 134, फौजदारी प्रकरणांमध्ये अपील करण्याचे अधिकार क्षेत्र. कलम 135, विद्यमान कायद्यांतर्गत संघीय न्यायालयाचे अधिकार क्षेत्रे सर्वोच्च न्यायालयाला. कलम 136, विशेष अनुज्ञा याचिकेद्वारे अपील करण्याचे अधिकार. कलम 137, निर्णय किंवा आदेशांचा पुनर्विचार. कलम 138, सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राचा विस्तार. पहानंतर कलम 139, लंबित प्रकरणे सर्वोच्च न्यायालयाकडे हस्तांतरित करणे. कलम 139A, काही प्रकरणे इतर न्यायालयाकडे हस्तांतरित करणे. कलम 140, सर्वोच्च न्यायालयाला मदतनीस अधिकार. कलम 141, सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतील. कलम 142, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आणि डिक्री अंमलात आणण्याचे अधिकार. कलम 143, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र. कलम 144, नागरी आणि न्यायिक अधिकारी सर्वोच्च न्यायालयाला मदत करतील. कलम 145, न्यायालयाचे नियम बनवण्याचे अधिकार. कलम 146, अधिकार अधिकारी आणि सेवक आणि न्यायालयाचे खर्च. कलम 147, 147, संविधानाला अर्थ लावणे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही कलमाबद्दल जर काही माहिती विचारायची असेल किंवा काही जरी सांगायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण त्यावर विस्तृत माहिती घेऊ शकू. सोबतच इतरांना सुद्धा त्याचा फायदा होईल. याचप्रमाणे आपण घटनादुरुस्तीसुद्धा पाहणार आहे. पहा पुढचे कलम, कलम 148, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची नियुक्ती. कलम 149, नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांची कर्तव्ये आणि अधिकार. कलम 150, संघाचे आणि राज्याचे लेखे ज्या स्वरूपात ठेवावेत. कलम 151, लेखा परीक्षणाचे अहवाल राष्ट्रपती किंवा राज्यपालांना सादर करणे. तर हे होते मित्रांनो भाग 5 मधील सर्व कलमे.